निवडणुकीच्या सगळ्या उमेदवारांची यादी जर आपण पाहिली तर सर्व पक्ष आहे, म्हणजे यातला कुठलाही पक्ष अपवाद नाही. भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, तर या सर्वांनी आपापल्या घराण्यातील नेते किंवा आपापल्या घराण्यातली पुढची पिढी ही आपल्याला उतरवलेली दिसते. म्हणजे भाजपनं असं ठरवलेलं आहे की आमदार आणि खासदारांच्या घरातील उमेदवार द्यायचं नाही, तर त्याला सुद्धा पळवाट इथं सांगलीमध्ये काढण्यात आलेली. म्हणजे आमदार सत्यजित देशमुख यांची कन्या आहे साई तेजस्वी देशमुख, हिला जनसुराज्य पक्षाकडून कोकरूड जिल्हा परिषद यामध्ये तिकीट देण्यात आलेलं आहे. तर इथं कोणत्याही परिस्थितीमध्ये इथं सांगली जिल्हा परिषदमध्ये अध्यक्षपद हे महिला राखीवसाठी आहे. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या घरात किंवा आपल्या याच्याकडं हे जिल्हा परिषद सत्ता राहिली पाहिजे. जिल्हा परिषद सत्ता ही ग्रामीण भागावर वर्चस्व निर्माण करण्यासाठी महत्त्वाची असते. त्यामुळं सर्व राजकीय पक्षांचा आपल्या घराण्यातील किंवा आपल्या जवळचा कार्यकर्ता यामागे असावा असं सगळ्यांची इच्छा असते. सध्या पक्षांतर बंदी खूप मोठ्या प्रमाणात होते. म्हणजे एखाद्या उमेदवाराला आपण निवडून आणायचं, मोठा त्यासाठी खर्च करायचा, त्यासाठी घसा कोरडा करायचा, त्याला निवडून आणायचा आणि मग तो कुठल्या पक्षात जाईल याची गॅरंटी नाही. त्यामुळं सर्व लोकांचा कल आपल्या घरातल्याच उमेदवारांना देण्याचा असतो. आपण जर बघितलं असेल. नमस्कार, मी Hanmant Mohite, hanmantmohite.Sonhira या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आता जिल्हा परिषद निवडणुका राज्यात जाहीर झालेल्या आहेत, त्यांना आता जिल्हा परिषद निवडणुकीचा शेवटचा टप्पा आता सुरू आहे. सांगली जिल्हा परिषदपुरतं आपण बोलायचं झालं तर इथं 61 जागांसाठी निवडणूक होते. आता या 61 जागामध्ये आपण जर पाहिलं तर एक ट्रेंड आपल्याला असा दिसतो की सर्वपक्षीय नेत्यांनी इथं घराणेशाही जोपासलेली आहे आणि ही निवडणूक ही अनेक घराण्यांमध्ये अशी निवडणूक होणार आहे. म्हणजे आपण जर सगळ्या सर्वपक्षीय लोकांची जर निवडणुकीच्या सगळ्या उमेदवारांची यादी जर आपण पाहिली तर सर्व पक्ष आहे, म्हणजे यातला कुठलाही पक्ष अपवाद नाही. भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, तर या सर्वांनी आपापल्या घराण्यातील नेते किंवा आपापल्या घराण्यातली पुढची पिढी ही आपल्याला उतरवलेली दिसते. म्हणजे भाजपनं असं ठरवलेलं आहे की आमदार आणि खासदारांच्या घरातील उमेदवार द्यायचं नाही, तर त्याला सुद्धा पळवाट इथं सांगलीमध्ये काढण्यात आलेली. म्हणजे आमदार सत्यजित देशमुख यांची कन्या आहे साई तेजस्वी देशमुख, हिला जनसुराज्य पक्षाकडून कोकरूड जिल्हा परिषद यामध्ये तिकीट देण्यात आलेलं आहे. तर इथं कोणत्याही परिस्थितीमध्ये इथं सांगली जिल्हा परिषदमध्ये अध्यक्षपद हे महिला राखीवसाठी आहे. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या घरात किंवा आपल्या याच्याकडं हे जिल्हा परिषद सत्ता राहिली पाहिजे. कारण जिल्हा परिषद सत्ता म्हणजे अनेक प्रकारच्या विभागांवर नियंत्रण अशा प्रकारचं एक असतं आणि राज्यमंत्रीपदाचा त्याला दर्जा असतो आणि फार मोठ्या प्रमाणात जी साधनं असतात, वेगवेगळ्या प्रकारचे डिपार्टमेंट असतात, त्यामुळे जिल्हा परिषद सत्ता ही ग्रामीण भागावर वर्चस्व निर्माण करण्यासाठी महत्त्वाची असते. त्यामुळं सर्व राजकीय पक्षांचा आपल्या घराण्यातील किंवा आपल्या जवळचा कार्यकर्ता यामागे असावा असं सगळ्यांची इच्छा असते. त्यामुळे आपण जर पाहिलं असेल तर आतापर्यंत जिल्हा परिषद अध्यक्षांचं काही अपवाद वगळता सर्व ठिकाणी घराण्यातले उमेदवार आपल्याला पाहायला दिसतात. तर याच्यामध्ये आपण सत्य देशमुखांचा उल्लेख केला. त्यानंतर आपण जर पाहिलं तर कदम घराण्यातले या वेळेला 3 जण हे जिल्हा परिषद निवडणुकीत उतरलेले आहेत. स्वतः पतंगराव कदम यांचे जर आपण बघितले तर सगळे नातू आहेत आणि विश्वजित कदम यांचे भाचे म्हणलं तर ऋषिकेश लाड आहेत, म्हणजे महेंद्र आप्पा लाड यांचे चिरंजीव ऋषिकेश लाड आहेत. हे कुंडल जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढत आहेत. तर ते ऑलरेडी त्यांच्याकडून 2 श्रीपती कारखाना असेल, नागेवाडीचा भारती शुगर फ्युएल असेल, तर हे 2-3 कारखाने ते सांभाळतात. त्यामुळे त्यांचा ऋषिकेश लाड युवा मंचतर्फे त्यांचं काम पण कुंडल परिसरात आहे. अतिशय तरुण नेतृत्व आहे. तिथं पतंगराव कदमांच्या सगळा विचार आणि वारसा जपताना त्यांनी कुंडल परिसरात चांगलं काम केलेलं आहे. आणि महेंद्र आप्पा लाड हा म्हणजे त्यांचे वडील यांचा हा पारंपरिक मतदारसंघ आहे. मागच्या वेळेला सुद्धा शरद लाड आणि महेंद्र आप्पा लाड यांची जोरदार लढत त्या ठिकाणी झाली होती. त्यामुळे त्याच मतदारसंघामध्ये आता ऋषिकेश लाड ह्या मोठ्या प्रमाणात इथं निवडणूक लढवत आहेत. आणि आता नुकतंच त्यांच्या मातोश्रींचं म्हणजे जे पतंगराव कदमांची कन्या होत्या आणि विश्वजित कदमांची भगिनी होत्या भारती ते लाड यांचं नुकतं निधन झालं, तर त्या प्रमाणाची एक सहानुभूती आणि त्यांचा एक स्मृतीचा एक सगळा जो तिथला जो सगळा परिसर आहे त्यामुळं त्यांचा त्याचा फायदा किंवा त्या सहानुभूतीची एक चांगली बाजू ही ऋषिकेश लाड यांच्या बाजूने आहे. त्यामुळे ऋषिकेश लाड हे उतरले. दुसऱ्या बाजूला बघितलं असेल तर आपण मोहरा कदमांचे 2 नातू म्हणजे एक दिग्विजय कदम असतील ते चिंचणीमधून पंचायत समिती लढतायत आणि दुसरे जितेश कदम म्हणून आहेत की जितेश कदम जे विश्वजित कदमांचं तिथल्या पलूस आणि कडेगाव तालुक्यातलं कामं सांभाळतात ते सुद्धा हिंगणगावमधून निवडणूक लढतायत. त्यामुळं ती सुद्धा आपण बघतोय की या घराण्यातील तिघ जण या निवडणुकीत उतरले. दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं असेल तर राहुल महाडिक आहेत, म्हणजे सम्राट महाडिक यांचे बंधू राहुल महाडिक आहेत जे जिल्हा बँकेचे संचालक आहेत, तर त्यांच्या पत्नी हर्षदा म्हणून त्यासुद्धा येलूर जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढतायत. देवराज पाटील आहेत, त्यांच्या घराण्यातले सुद्धा त्या ठिकाणी निवडणूक लढतायत. आपण बघितलं असेल तर जयराज पाटील तिथं कामेरीत आहेत, ते सुद्धा सीबी आप्पांचे चिरंजीव आहेत, ते सुद्धा तिथे निवडणूक लढतायत. आपण बघितलं असेल तर आमदार सुहास बाबर यांचे बंधू आहेत अमोल बाबर जे जिल्हा बँकेचे संचालक आहेत आणि आता विटा नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष आहेत, त्यांच्या ज्या पत्नी आहेत शीतल बाबर ह्या सुद्धा नागेवाडी गटातून जिल्हा परिषदेला उभारलेल्या आहेत. त्यानंतर आपण पाहिलं तर SANJAYKAKA PATIL यांचे चिरंजीव प्रभाकर बाबा पाटील आहेत, ते सुद्धा चिंचणी मतदारसंघातून त्यांनी आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तिथं त्यांच्या घरातील अक्षय पाटील यांनी सुद्धा आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. गोपीचंद पडळकर यांच्या ज्या बंधू आहेत ब्रह्मानंद पडळकर, त्यांच्या ज्या पत्नी आहेत माधवी पडळकर, त्या सुद्धा निंबोडे गटातून आटपाडी गटातून उभारलेले आहेत. म्हणजे जे गोपीचंद पडळकर हे घराणेशाहीच्या विरोधात अनेक वेळा भाषणं करत होते, ज्या वेळेला सन 2019 साली घराण्यातले उमेदवार किती दिवस तुम्ही करणार असं त्यांची भाषणं खूप गाजलेली होती. पण आज त्यांच्या मातोश्री सरपंच आहेत, त्यांचे बंधू आहेत ब्रह्मानंद पडळकर हे सभापती होते, आता त्यांच्या वहिनीसुद्धा जिल्हा परिषद निवडणुकीत उभा आहेत. याबद्दलचा प्रश्न सुद्धा सुहास बाबर यांनी उपस्थित केलेला होता की आमच्यावर घराणेशाहीचा आरोप करणारे आता त्यांना तो अधिकार आहे, अशा प्रकारचा विषय पण त्यावेळेला झालेला होता. आपण जर बघितलं तर शरद लाड आहेत की जे आता भाजपने नुकतेच प्रवेश केलेत आणि पदवीधर मतदारसंघातून ते निवडणूक लढणार आहेत. त्यांच्या पत्नी धनश्री लाड आहेत, त्या सुद्धा कुंडल मतदारसंघातून निवडणूक लढतात. म्हणजे मी सांगितलं तुम्हाला मागाशी की पतंगराव कदमांचे नातू ऋषिकेश लाड विरुद्ध धनश्री लाड अशी लढत तिथं एक हाय व्होल्टेज लढत होणार आहे. याबरोबरीनेच अनेक घराण्यामधले सगळे जे लोक आहेत ते आपल्याला या ठिकाणी दिसतात. म्हणजे प्रत्येक ठिकाणी छोटे छोटे आपण जर बघितलं आता रामराव दादा पाटील यांचं जे घराणं होतं तर त्यांचे चिरंजीव विलास पाटील आहेत, ते आपल्याला भाळवणीच्या तिथनं गटातून उभे आहेत. त्यानंतर आपण जर पाहिलं तर मोहनराव भोसले जिल्हा परिषद उपाध्यक्ष होते, त्यांचे चिरंजीव जयदीप भोसले हे शिवसेनेकडे उभे आहेत. तर अनेक असे उमेदवार आहेत की जे घराणेशाहीतून आलेले आहेत, त्यामुळे प्रत्येकानं आपापल्या घराण्याचं हित किंवा घराण्याचं हे जपलेलं आहे. तर नेमकं काय ह्याच्या मागं कारण असू शकतात की आपल्याला वाटते की घराणेशाही ही नेत्यांनी का झाली, तर याला एक 2-3 कारण आहेत. की एक गोष्ट आहे की आपल्या समाजानं घराणेशाही स्वीकारलेली आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर वसंतदादा घराण्याकडे 1980 पासून जवळजवळ 50 वर्ष खासदारकी आपण त्यांच्या घराण्यात आपण पाहतोय. शरद पवारांच्या घराण्यात सुद्धा आपण खासदारकी अशा प्रकारची बघितलेली आहे. राणेंचं आपण घराणं बघितलेलं आहे, विखे पाटलांचं घराणं आहे, बाळासाहेब थोरातांचं घराणं आहे, भाऊसाहेब थोरातांचं घराणं आहे, विजयसिंग मोहिते पाटलांचं घराणं आहे, तिथं धैर्यशील पाटील आपल्याकडं खासदार आहेत. आता उदयनराजेंचं घराणं तर आपण बघतोय तर छत्रपती शिवाजी महाराजांचे ते 13वे वंश असून सुद्धा आत्ता सुद्धा खासदार आहेत ते, छत्रपती संभाजीराजे सुद्धा खासदार होते. तर आपल्या समाजानं ही घराणेशाही स्वीकारलेली आहे. लोकशाही आपल्याला जरी झाली असली तरी आपली मानसिकता अजून लोकशाहीला पोषक अशी झालेली नाही. आपण अजूनही माणूस म्हणून आपण नागरिकशास्त्र शिकत असलो तरी आपण काही बाबतीत प्रजा म्हणूनच आपण आपलं वर्तणूक असते अशा प्रकारचं आपल्याला माहिती आहे. म्हणजे लोकशाहीमध्ये आपल्याला रुजायला हळूहळू वेळ जाईल, आपण नागरिक म्हणून करण्याच्या ऐवजी प्रजा म्हणून करतो असं एक मध्यंतरी एका तज्ज्ञानं म्हटलेलं होतं. तर त्या पद्धतीने विचार करतो. दुसरा एक मुद्दा आहे की सध्या पक्षांतर बंदी खूप मोठ्या प्रमाणात होते. म्हणजे एखाद्या उमेदवाराला आपण निवडून आणायचं मोठा, त्यासाठी खर्च करायचा, त्यासाठी घसा कोरडा करायचा, त्याला निवडून आणायचा आणि मग तो कुठल्या पक्षात जाईल याची गॅरंटी नाही. त्यामुळं सर्व लोकांचा कल आपल्या घरातल्याच उमेदवारांना देण्याचा असतो. आपण जर बघितलं असेल राज्य पातळीवर गिरीश महाजन यांच्या पत्नी नगराध्यक्ष झालेल्या आहेत, जयकुमार रावल जे मंत्री आहेत त्यांच्या मातोश्री आपल्याला नगराध्यक्ष झालेले दिसतात. तर अशा प्रकारची प्रवृत्ती आहे. त्यामुळे पक्षांतर बंदी कायदा होऊ नये, आपली माणसं फुटून जाऊ नये, त्यामुळे आपल्या घरातलाच केला तर मग त्याला अडचण येऊ शकते. त्यामुळे तो एक त्याच्या मागचा हेतू असू शकतो. आणि दुसरी गोष्ट, निवडणूक ही प्रचंड खर्चिक झालेली आहे. म्हणजे सामान्य माणसाचा जर एखादा माणूस उभारला तर त्याला खर्च निवडणुकीचा परवडत नाही. त्यामुळे आपण जर पाहिलं तर लोकांच्या पण अपेक्षा असतात की आम्हाला बऱ्याच गोष्टीत लोकांनी द्याव्यात, कारण आता सध्या मोठ्या मोठ्या सोसायटीतील लोकसुद्धा आपण नगरपालिका आणि महापालिका निवडणुकीत बघितले, त्यामुळे हे खर्च सामान्य माणसाला परवडत नाहीत. अशा वेळेला खर्च करायला तयार कोण होणार हा प्रश्न असतो आणि त्यामुळे बऱ्याच वेळा नेत्यांना आपल्याच घरातल्या माणसाला तो खर्च हे करण्यासाठी करावं लागतं. तर ह्या गोष्टी आता रुळलेल्या आहेत. पण एक गोष्ट विचार करण्यासारखी आहे की घराणेशाही ही मात्र सांगली जिल्हा परिषद असू दे किंवा इतर राज्यात असू दे, आता सगळीकडे ह्या माइलस्टोन झालेला आहे आणि त्या आपल्या अंगवळणी पडलेली आहे.